NASHIK च्या सिन्नर तालुक्यात शहरालगत असलेल्या ढग्या डोंगरावर आता बिबट्याचा मुक्त संचार दिवसानुदिवस वाढत चालला आहे. गेल्या दोन दिवसांपूर्वी शहरालगत असणाऱ्या ढग्या डोंगरावरील पानपठाजवळ बिबट्याच्या जोडीचे ठसे आढळून आल्याने परिसरात फिरायला जाणाऱ्यांसह परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आता निर्माण झालं आहे. सकाळी फिरायला जाणाऱ्या नागरिकांना आढळून आलेल्या पावलांच्या ठशांवरून परिसरात बिबट्याची जोडी ही मुक्त संचार करत असल्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. ढग्या डोंगर हा निसर्ग संपदेने वेढलेला परिसर असून या भागात नेहमीच वन्यजीवांचा मुक्त संचार बघायला मिळतो. ढग्या डोंगर संवर्धन समितीच्या वतीने गेल्या काही वर्षांपासून ढग्या डोंगरावर वृक्ष लावण्याबरोबरच त्याच्या संवर्धनासाठी उपक्रम राबवले जात असतात. त्यासाठी दररोज सकाळी समितीचे कार्यकर्ते न चुकता डोंगरावर जातात. डोंगरावर लावलेल्या वृक्षांना उन्हाळ्यात पाणी कमी पडू नये यासाठी यावर्षीच्या पावसाळ्यापूर्वी समितीच्या वतीने श्रमदानातून छोटे पानवटेही तयार करण्यात आले होते. त्यावर कधीकधी वन्यजीवही पाणी पिण्यासाठी येत असतात. नेहमीप्रमाणे समितीचे कार्यकर्ते ढग्या डोंगरावर गेले असता अशाच एका पानवठ्याजवळ बिबट्याच्या जोडीचे ठसे त्यांना आढळून आले. दिवस उजाडल्यामुळे अथवा माणसांचा वावर वाढल्याची चाहूल लागल्याने ही बिबट्याची जोडी डोंगर कपारीला जाऊन लपण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. या भागात मोरांची संख्या देखील मोठ्या प्रमाणात असून तरस व वन्यजीवही यापूर्वी या ठिकाणी आढळून आले आहे. मात्र बिबटे पहिल्यांदाच दिसल्याने ढग्या डोंगर संवर्धन समितीच्या कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे. दरम्यान सिन्नर शहरामध्ये आता बिबट्याचा मुक्त संचार असल्याने शेतकऱ्यांसह नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. पोपट गवारी, ATAL NEWS, सिन्नर.